नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हराळ शिवारात रामभाऊ सरकटे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. रामभाऊ सरकटे हे जवळपास आपल्यासोबत पाच ते सहा वर्ष झाले मनोज फर्टिलायझर सोबत जुटलेले आहेत. मनोज सर फर्टिलायझरच्या मार्गदर्शनात ते हळद, कांदा आणि सर्व पिकांचं नियोजन करत असतात. तर आज आपण त्यांच्याकडनं काही गोष्टी जाणून घेऊयात. नमस्कार भाऊ, आपलं नाव आणि नंबर सांगा एक.
माझं नाव रामभाऊ तुकाराम सरकटे, राहणार हराळ, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
आणि तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव तेवीस.
अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव तेवीस हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
अठ्ठ्याण्णव तेवीस.
तुम्ही त्यांना कधीही संपर्क करू शकता. आणि यांना एक सर्वात महत्त्वाचं आपल्याला विचारायचं आहे की मनोज फर्टिलायझर सोबत जुटून तुम्हाला काय वाटते की मनोज फर्टिलायझर सोबत तुम्ही का जुटले? कारण पैसा तुमचा आहे, शेती तुमची आहे, सर्व मशागत तुमची आहे, त्यानंतर साऱ्या गोष्टी तुम्ही करता, परंतु एवढं सर्व असताना मनोज फर्टिलायझरचं का तुम्ही निवडलं?
कारण माहिती आहे का कसं आहे मनोज भाऊ, पहिले दहा वर्षाच्या अगोदर खूप माल काय व्हायचा नाही. हां, जो जेव्हापासून तुमची औषधी वापरतो हा तेव्हापासून दुपटीनं मालामध्ये वाढ बी झालेली आहे, भरपूर उत्पन्न बी होते, त्याच्यामुळं भरपूर शेतीमध्ये सुधार झाले.
आणि तुम्हाला मनोज फर्टिलायझरचं काय चांगलं वाटतंय? दर पंधरा दिवसाला त्यांचा फील्डवर माणूस येतो, त्याच्यामुळे तुम्हाला काही फायदा होतो का?
हो, नाही ना, बिलकुल फायदा होतोच ना.
हा.
कारण कसं आहे, ते आल्याच्या नंतर काय कमी आहे, काय देणं लागते, काय नाही, ते ताबडतोब आम्हाला औषधी वगैरे सगळं लिहून देतात. त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब त्याची ट्रीटमेंट घेतो.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे शेतकरी मित्रांनो, औषधी तर कुठेही मिळणार, परंतु योग्य मार्गदर्शन हे त्यांना मनोज फर्टिलायझरचं बऱ्यापैकी वाटलं. आणि मनोज फर्टिलायझरचं जे काही टीम आहे ही दर आठ पंधरा दिवसाला शेतावरती व्हिजिट करतं आणि त्या पिकामध्ये काय समस्या येतात त्या माध्यमातून त्यांना डोजेस देतात. तर या कांद्याला सुद्धा आपण लागवडीच्या टायमाला पूर्ण बेसल डोस वगैरे व्यवस्थित दिले, ड्रिपनं फर्टिगेशन त्यांना जे काय सांगितलं ते टायमा टायमाला केलं. त्यानंतर परागीकरण सुद्धा यांचं छान झालेलं आहे. यांनी लेट कांदा लावला. कांदा कधी लागवड झाली आपली?
कांदा आपल्या निवडणुकीचं पेटलं होतं समजा.
अं, तरी साधारणतः नोव्हेंबर महिन्यात.
हो ना.
नोव्हेंबर महिन्यात यांनी कांदा लागवड केली. त्यानंतर आता माशीचं पण प्रमाण बऱ्यापैकी आहे, परागीकरण छान होत आहे. तुम्हाला काय वाटतं की बा मनोज फर्टिलायझर जुट सोबत जुटल्यानंतर खर्च जास्त वाढतो का?
नाही नाही, खर्च नाही, खर्च एकदम कमी, उत्पन्न जास्त.
म्हणजे जे काय आपल्याला वाटते मित्रांनो की बाबा मनोज फर्टिलायझर सोबत जुटलं तर खर्च जास्त येतो, परंतु तसं नाही.
नाही नाही,
आपण जे काय करता खर्च, तो खर्च एखादी गोष्ट जिथे लागत नाही तिथे ती गोष्ट तुम्ही वापरून तिथे व्यर्थ खर्च जातो. त्या खर्चामुळे तुमची जमीन सुद्धा जमिनीचं सुद्धा नुकसान होतं आणि तुमचं आर्थिक नुकसान होतं आणि पिकत नाही, उत्पन्न मिळत नाही, त्यांना ते पण नुकसान होतं. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही काय करतो, जे काय आहे खर्च हा एक बॅलन्स करून देतो. म्हणजे तुम्हाला ते जे आहे ती थाली सजवून देतो. त्या टायमाला हे लागतं, त्या टायमाला हे लागतं, या टायमाला हे लागतं, असे किमान आम्ही हळदीला सुद्धा एक चार ते पाच डोस रिकमेंड करतो सुरुवातीपासून आणि कांद्याला तीन ते चार डोस मध्ये आपण कांदा पूर्ण कव्हर करतो. या माध्यमात यांनी कांद्याचं पीक घेतलेलं आहे. कांदा पण चांगला आहे. यांच्या शेतात जर बघत असाल तर कांदा चांगला आहे. यापूर्वी आपण मागच्या वर्षी काहीतरी चुनखडीच्या शेतामध्ये आपली हळद होती, तरी पण तुम्हाला हळद काय कशी राहिली मागच्या वर्षी?
हा, हो. यावर्षी पण एकरी पस्तीस क्विंटल राहिली.
मागच्या वर्षी सुद्धा त्यांना चुनखडीच्या शेतात तिथं आम्ही त्यांना म्हटलं होतं लावू नका, परंतु त्यांना माझ्यापेक्षा मा- आमच्यावर जास्त कॉन्फिडंट होता. त्यांनी मग आमच्या जे काय आहे तिथं व्यवस्थित त्या चुनखडीच्या जमिनीत सुद्धा आपण डोजेस त्यांना बदलून दिले. त्या, त्या माध्यमातून त्यांना चुनखडीच्या शेतात सुद्धा हळदीचं उत्पन्न बऱ्यापैकी मागच्या वर्षी राहिलं पस्तीस क्विंटल. यावर्षी सुद्धा त्यांची हळद, यावर्षी किती हळद होती आपली?
पाच चक्कर होती.
पाच एकर हळद त्यांची होती. त्यांनी हळद काढलेली आहे, उकळली मला वाटते हळद.
हो, पा दीडशे.
किती अन्न निघले? दीडशे अन्न पाच एकरामध्ये निघले. दीडशे अन्न म्हणजे एका अन्नामध्ये सव्वा क्विंटल हळद निघते मित्रांनो. एका अन्नात सव्वा क्विंटल म्हणजे दीडशे म्हणजे सव्वा दोनशे, साधारणतः दीडशे आणि पंच्याहत्तर पस्तीस, एक साधारणतः एकशे पंच्याऐंशी ते नव्वद क्विंटल पर्यंत त्यांना पाच एकरामध्ये हळद होईल. पाच एकरामध्ये एकशे नव्वद क्विंटल म्हणजे जवळपास सदोतीस अडोतीस क्विंटल त्यांना पर एकर यावर्षी सुद्धा हळद होईल. या पद्धतीनं चांगली मेहनत घेतात आणि शेतीमध्ये फार चांगलं ते राबतात. मनोज फर्टिलायझरचं मार्गदर्शन आणि रामभाऊजींचं जे कष्ट आहे, तर मेहनत आहेत, यांनी ही बा कांद्याची बाग सुद्धा चांगली बहरली, हळद सुद्धा त्यांना चांगली बऱ्यापैकी उत्पन्न झालेलं आहे. धन्यवाद. मनोज जाधव, मनोज फर्टिलायझर्स. नमस्कार, राम राम. आपण जो व्हिडिओ पाहिला, यांच्या गावातील कुठल्याही शेतकऱ्यांना आपण विचारू शकता किंवा यांनाही फोन करून आपण विचारू शकता यांना उत्पन्न कसं राहिलं आणि मनोज फर्टिलायझर सोबत जुळल्यामुळं काय फायदा होतो हे यांनाही विचारू शकता आणि यांच्या गावातील लोकांनाही विचारू शकता. धन्यवाद. मनोज जाधव, मनोज फर्टिलायझर.